हॅलो, मी Nayna आणि आज माझ्या चॅनलचा हा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये मी कोल्हापुरी घाटी मसाला म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला कसा बनवायचा हे दाखवणार आहे मम्मीच्या हेल्पने. म्हणजे मम्मीच बनवणार आहे, मी तुम्हाला सगळं दाखवीन की कसा बनवायचा काय. सो चला बघूया. ही मिरची आहे, हम्म.
ही काश्मीरी मिरची आहे आणि अर्धी आहे त्याच्यामध्ये बेडगी मिरची पण आहे.
ह्याच्यातच मिक्स आहे.
हां, दोन्ही मिरची.
ठीक आहे,
आणि ही आहे तिखट असते ही जिवा जवारी मिरची बोलतात त्याला.
ठीक आहे. आणि हे सगळं म्हणजे ह्याचं मेजरमेंट काय आहे या सगळ्या मसाल्याचं?
धने पाव किलो, जिरे शंभर ग्रॅम, तीळ शंभर ग्रॅम, खो सुकं खोबरं पाव किलो, हे मसाले वीस वीस ग्राम, दहा ग्राम असं आहे.
आणि हे लसूण आणि अद्रक
कांदे अर्धा किलो, लसूण पाव किलो, अद्रक पाव किलो,
आणि हे कांदे हे असे सुकवायचे असतात का?
कांदे अर्धा किलो. हां, म्हणजे पाणी थोडं कमी झालं की ते तळायला बरे पडतात.
आणि कोथिंबीर?
कोथिंबीर धुवून सुकवून घेतली, म्हणजे थोडी हे केले, पाणी काढले त्यातलं बस.
ठीक आहे, ओके. आता काय भाजायचे आहेत का हे मसाले?
आता सगळे मसाले छान भाजून घ्यायचे.
ओके, ठीक आहे, चालेल.
मसाल्यांमध्ये पहिला भाजायला लागेल धने, जिरे, तीळ, खसखस हे सुकं भाजायचं आहे.
हां
नंतर काळी मिरी, लवंग हे जे खडे मसाले आहेत, जावित्री, जायफळ हे तेलावर आपल्याला हे करायचं.
हां, मग हे हे फोडायला लागेल ना?
हळकुंड, हा हळ जायफळ फोडून घ्यायचं, हळकुंड फोडून घ्यायचं आहे थोडं.
ठीक आहे, चालेल. चल, हे सगळं ड्राय भाजायचं आहे.
चहा जिरं आहे, हे ड्राय भाजायचं आहे, हे तेलावर भाजायला लागेल. काळी वेलची.
ठीक आहे, चालेल. मग चला.
करूया सुरुवात आता मसाला करायला.
हां, <laughs>
कांदा लसूण मसाला.
हे थोडंसंच भाजायचं आहे ना, एकदम असं
हम्म, एकदम नाही पण भाजायचे थोडेसे, भाजून घ्यायचे छान.
स्मेल येईपर्यंत.
हम्म, धण्याचा स्मेल आहे भाजताना.
आणि हे हे पण सगळं भाजायचं आहे ना?
सगळं भाजायचं, जिरे भाजायचे, बडीशोप भाजायची, धने सॉरी मेथी भाजायची, सगळे मसाले भाजून घ्यायचे.
हम्म.
जे सुके आहेत ते आधी भाजून घेणार, तेलावरचे नंतर भाजायचे. खोबरं पण तेलावर भाजायचं आहे, कांदा भाजायचा आहे.
ठीक आहे. अरे
लवंगा उडतात, थोड्या तेलात टाकायला लागेल.
तुला माहिती आहे तर काय मुद्दाम करतेस काय?
नंतर काढू का तेल परत?
आणि वेलची पण तेलातच ना?
हम्म, तेलातच टाकायचे. हो.
वेलची पण तेलातच आपण टाकतोय. हे नाही उडणार ना?
कुठे गेलं? नाही, हे कुठे गेलं परत? दाखव, फोडलंस?
हम्म. असं.
हम्म, बस जास्त नको.
बस एवढंच ना?
हम्म.
ठीक आहे. हे जायफळ असं फोडून घ्यायचं.
हळकुंडाचे दोन, त्याचे दोन.
म्हणजे नाही फुटत आहे.
कुठं कुठं राहू दे घे,
हा आपण असंच टाकूया, नाही फुटत आहे.
कडक असतं.
हे सगळे ड्राय स्पायसेस भाजून घेतलेत आणि हे सगळे तेलामध्ये भाजलेत.
आता हे कडलेलं जे तेल आहे ते पण आपण घ्यायचं आहे मिरची वाटताना, कारण कांदा लसूण मसाला कसा ओलसर असतो आणि कलरही छान येतो त्याच्यामुळे त्याला.
ओके.
आता इथे काय एकत्रच,
सो आता हे हे धने वेगळे भरायचे आहेत.
हा धने फक्त वेगळं, कारण चाळतात ना ते.
धने तुम्ही वेगळे पॅक करून घेऊन जावा जेव्हा तुम्ही तिथे डंकामध्ये, डंकच बोलतात ना गं?
हम्म, डंकावर
हां, तर तिथे घेऊन जाताना हे असं हे तीळ पण वेगळे सेपरेट करायचे आहेत.
फक्त तीळ वेगळे, बाकी सगळे मसाले एकत्र.
तीळ आणि धने वेगवेगळे. बाकी जे आपण मसाले तळलेत तेलामध्ये हे सगळे तुम्ही एकत्र करू शकता. पण जे तर ह्याच्यामध्ये तेल उरलेलं तर मम्मीने मला अशा प्रकारे ते यूज करायला सांगितलं, कोथिंबीर घालून. Just Indian mom things guys.
त्याच्यात पण कसं आहे, तेल थोडे वाया.
आणि ते कशा कशात पुसून घ्यायचं ते सांग.
एक किलो
नाही, तीन किलो झाला ना?
सुका मसाला तीन झाला. आता वाटल्यानंतर वजन आपण वेगळं होणार. एक किलो मसाल्याच्या वजनाला किती होणार?
मीठ पण टाकायचे ते सांग. कधी पाव किलो टाकायचं
जाडं मीठ टाकायचं पाव किलो. हा, जाडं मीठ टाकायचं.
म्हणजे ते कुठल्यावरती टाकाय टाकणार ते लोक?
आता मिरचीमध्ये ते लोक टाकतात, म्हणजे ते मिरची पण चांगली वाटली जाते. ते लोक आता वजनाला टाकतात.
म्हणजे मीठ टाकायचंय वाटताना.
नाही करते, धूप नाही जास्त.
थोडं जरा हाताने फोडायला लागणार आपल्याला.
सो अशा प्रकारे आपला हा कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी मसाला रेडी आहे. अशाच अजून रेसिपीसाठी किंवा व्हिडिओजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.